नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज जन्माष्टमी, गोकुळाष्टमी आहे आणि त्यानिमित्ताने सर्वांच्या लाडक्या कृष्णावरची ही माझी एक कविता सादर करते. माझ्या कविता आवडत असतील तर नक्की माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही तर नेहमीचीच विनंती आहेच. ऐका. उठे पावसाची झोड आला घेऊन सांगावा, उठे पावसाची झोड आला घेऊन सांगावा, गुढी तोरण उभारा येतो माधव बरवा. आला पाऊस पाऊस, आला पाऊस पाऊस, आले उधाण सागरा, गोकुळाचे अंतरंग आनंदे भरला गाभारा. नभ काळे निसावळे, नभ काळे निसावळे, आसमंत ओले चिंब, सावळा तो बाळकृष्ण दिसे जळात प्रतिबिंब. खोड कर चित्त चोर, खोड कर चित्त चोर, नवनीत आवडीचे, खोड कर चित्त चोर, नवनीत आवडीचे, त्याच्या लोभस त्या लीला कौतुक साऱ्यांनाच साचे. यशोदेचा नंदलाल, यशोदेचा नंदलाल, तिने उखळी बांधला, परी तो तर जगन्नाथ काळ जसा निसटला. माया त्याची अपरंपार, माया त्याची अपरंपार, पडे गोकुळास भूल, अक्रूरा सवे आला सांगावा, गोकुळातील सुकले फूल. आता जाणार तो दूर, आता जाणार तो दूर, पुन्हा कसा तो दिसावा, दुःख अपार गोपांना कुणी राधेला आवरा. परी सारे अचंबित, परी सारे अचंबित, राधा दिसे प्रफुल्लित, श्याम वसे माझ्या मनी, माझ्या सवे माझे चित्त. गोविंद तो गिरधारी, गोविंद तो गिरिधारी, हरेक नात्यात शोभला, जीव प्रत्येक क्षणात शिकवे जगणे आम्हाला. कृष्णा आळवे मनात लाज राखली सत्वरी, कृष्णा कृष्णा आळवे मनात लाज राखली सत्वरी, जीवन कर्माचे संचित सांगे पार्था तो सारथी. जन्म केवळ हा मिथ्या, जन्म केवळ हा मिथ्या, मृत्यू एकमेव सत्य, सारे असून सांगाती अंतसमयी एकटा कृतकृत्य.
आयुष्याची वाट चाल नाती संबंधी सोबती, आयुष्याची वाट चाल नाती संबंधी सोबती, जन्मभरी परिदुरावा भेट कारणापुरती. आयुष्याची वाट चाल नाती संबंधी सोबती, जन्मभर परिदुरावा भेट कारणापुरती. मथुरा वृंदावन द्वारका, मथुरा वृंदावन द्वारका, कुरुक्षेत्री तो भगवंत, तो मुरलीधर तो लक्ष्मीकांत, पद्मनाभ चक्रपाणी युगंधर अनंत, युगंधर अनंत. धन्यवाद.